नमस्कार मित्रांनो, बघता बघता 5 फेब्रुवारी 2009ला लावलेल्या एका रोपट्याला 5 जानेवारी 2012 पासून पूर्ण वेळ काम करायला सुरुवात केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की मागच्या 12 वर्ष आणि 5 फेब्रुवारी 2009 ते 5 फेब्रुवारी 2025 आजचा दिवस म्हणजे जवळपास 16 पूर्ण वर्ष करत 17व्या वर्षात पदार्पण करत असताना आज तुमच्या प्रेमाने सिद्धी असोसिएटचा 17वा वर्धापन दिन साजरा करताना मला खूप आनंद होतोय. मला आजही तो दिवस आठवतो ज्या दिवशी 10 सप्टेंबर 2007ला मिलिंद संपगावकर पुण्यात आला होता. पुण्यात किती लोक ओळखीची होती तो कोणीच नाही. अशा अनोळखी शहरामध्ये येऊन ह्या पुण्याने मला स्वतःला आपलंसं करत तब्बल 23,000पेक्षा जास्त पुणेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवत सिद्धी असोसिएटचे ग्राहक झाले, तेही फक्त मागील 12-13 वर्षात. जवळपास 506 वेगवेगळ्या पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलं. ते पुरस्कार मला तुम्हाला सगळ्यांना दाखवताना तर आनंद होतोच. प्रत्येक पुरस्काराचा फोटो माझ्या सोशल मीडियावर बघून तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दलही मी आपला खूप खूप आभारी आहे. अनेक आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी जास्तीत जास्त नॉलेज मिळावं ह्यासाठी नाविन्यपूर्णपणे वेगवेगळ्या विषयामध्ये मी PhD करत गेलो. जवळपास मागच्या <clears throat> 20 वर्षामध्ये 3 वेळा PhD पदवी मिळवली. एकदा ऑनररी कासामध्ये मला डिलीट विमा क्षेत्रात केलेल्या कामामध्ये मिळाली. आयुष्यामध्ये आत्तापर्यंत मिळालेला सर्वोच्च पुरस्कार भारत विभूषण, भारत श्री, भारत भूषण यासारखे पुरस्कार मिळाले. पद्मश्री 2024 साठी नामांकन झालं, प्रोफाईल कन्सिडरेशन पर्यंत गेलं. ही काही गोष्टी अशा होत्या की ज्या आजपर्यंत सिद्धी असोसिएटने जी आपल्या ग्राहकांची, आपल्या हितसंबंधित लोकांची ज्या सेवा केल्या त्याची ही पोचपावती होती असं मी मानेल. विमा क्षेत्रामध्ये केलेला विश्वविक्रम असेल, त्यानंतर G20 मध्ये मला बोलायला मिळालेली संधी असेल, ह्या गोष्टी मला तुमच्या आशीर्वादाची साथ घालतायत असं मला वाटतोय. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आजपर्यंतचा एवढा टप्पा गाठलाय. अजून बरंच काही गाठायचंय. मी माझ्या अनेक ठिकाणी किंवा अनेक वेळी जे लोक माझे सोशल मीडियाचे स्टेटस बघत असतील त्यांना मी नेहमी म्हणत असतो की ॲक्च्युली तत्पूर्वी एक सांगेल की खरोखर मी ज्यांना मानतो असे शारदा गणपती असतील, बाजीराव पेशवे असतील, ज्यांनी अटकेपार मराठी साम्राज्याचा झेंडा नेऊन ठेवला, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथं मात्र मी एक गोष्ट नक्की सांगतो, जे माझं लहानपणापासूनचं स्वप्न आहे आणि ते मी माझ्या दोन ओळींमध्ये लिहिलं होतं. काम असं करावं त्याने व्हावी देशाची उन्नती आणि मरणोपरी हा देह व्हावा देशाची संपत्ती. ह्याच टॅगलाईनला धरून मी माझ्या शेवटापर्यंत सिद्धी असोसिएटच्या मार्फत असेल, रिद्धीज ग्रुपच्या मार्फत असेल अथवा मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत असेल, मी काम करत राहणार. आज सिद्धी असोसिएटचा वर्धापन दिन हा प्रामुख्याने सेलिब्रेट आपण 5 फेब्रुवारीला करत असतो. त्याच दिवशी रिद्धीज रिसर्जन्सी सेंटिमेंटल ट्रेनिंग ही ऑर्गनायझेशन आपण सुरू केली होती. रिद्धीज 5 जानेवारी, रिद्धीज रिसर्च आणि सेंटिमेंटल ट्रेनिंग 5 फेब्रुवारी 2013ला सुरू केलं गेलं होतं. नंतर रिद्धीज लेडी विंग 6 एप्रिलला सुरू केलं होतं. पण रिद्धीज ग्रुपचं आपण सेलिब्रेशन हे 6 एप्रिलला करत असतो आणि सिद्धी असोसिएटचं 5 फेब्रुवारीला. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सर्वस्व मी सिद्धी असोसिएट्सच्या बद्दल बोलतोय. सिद्धी असोसिएटची वाटचाल ही आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अशीच चालू असू द्या. तब्बल 5000 कोटीपेक्षा जास्त सम अश्युअर्ड बेस्ड बिझनेस आपण केलेला आहे. पुण्यातील अनेक नामवंत उद्योग समूह आपल्या बरोबर आहेत. असंच प्रेम असू द्या. लवकरच आपण आपल्या सिद्धी असोसिएटच्या काही शाखा परदेशात सुरू करतोय. त्याच्यामध्ये इंग्लंडमध्ये एक शाखा लवकरच सुरू होईल, एक दुबईमध्ये सुरू होईल, एक थायलंडमध्ये, एक मलेशियामध्ये आणि एक सिंगापूरमध्ये, अशा 5 शाखा आपण 5 वेगवेगळ्या देशांमध्ये करण्याचा मानस देखील आपण देतोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.